आज माझे आई बाबा येऊन राहिले.
काय लावलं त्या मायबापानं? उठले सुटले की चालले आपल्या हाती.
काय झालं मग? काय दुसऱ्याच्या घरी थोडी जाऊन राहिले ते, स्वतःच्याच पोरीच्या घरी येऊन राहिले ते.
अरे पण इतक्या वेळा महिन्यात दोन तीनदा येतात आणि आले की 4-5 दिवस जायचं नाव बी काढत नाही. या सरकारनं बुडायले फिरी आणि बायला हाफ तिकीट केलं, त्यापासून हन्यासून सोडलं का त्या मायबापानं?
मग तुमचे मायबाप नाही येत काय आती?
हा पाय संगीते, माय माय बाप 2-3 महिन्यातून एकदा येतात आणि काही खाली हात नाही येत ते. हा काही दायदाना घेऊन येतात आणि तुझे मायबाप खाली झोरे आणतात आणि अतून भरून घेऊन जातात.
काय झोळी भरून देतो मी माय माय बापाले? आताच सांगून राहिली, मला आता किटकिट नाही पाहिजे. माय माय बाप येऊन राहिले, घरातलं वातावरण चांगलं ठेवा.
असं तुझे मायबाप येऊन राहिले तर घरातलं वातावरण चांगलं ठेवा म्हणतं आणि माय मायबाप येतात तर घरातले भांडे आपटतं, तोंड फुकून बसतं, माय माले टोमणं मारतं तू संगीत.
तुमची माय काय कमी आहे काय? साजरे तुमचे कान भरून देते आणि अति तर फक्त मायासोबत जशी भांडायला देते.
माई माय काय माय कान भरायला येते काय? अहो तूच माय येते अति तुझे कान भरायले.
माई माय चांगलीच आहे.
माहीतच आहे मले किती चांगली आहे तो तुही माय. चांगली ललित पवार आहे ती. हा लहान सासुरास केलता का तेव्हा वहिनीले? 6 महिन्यातच अलग निघा लागला तो त्या भावाले.
तुम्हाला तर माई वहिनी अलका कबूलच वाटते. माहित आहे का तुम्हाला किती जांडेल बाई आहे तर ते?
अहो संगीते, तुया एका जरी नातेवाईकानं आणि गावातल्या लोकांना कोणी चांगलं म्हटलं ना त्या मायले मिशी भाजून टाकतो मी.